स्नेहा आणि समीरचं लग्न झाल्याला दहा वर्षे झाली होती. सुरुवातीला सगळं छान होतं, पण हळूहळू स्नेहाला जाणवू लागलं की ती समीरसाठी फक्त जबाबदारी बनत चालली आहे. तो तिच्या भावना समजूनच घेत नव्हता. समीरचं काम, त्याचे मित्र, त्याच्या गरजा या सगळ्यातच तो गुंतला होता. स्नेहा आणि मुलं त्याच्या आयुष्यात फक्त असण्यासाठी होते, प्रेमासाठी नाही. घरातली प्रत्येक जबाबदारी ती पार पाडत होती, पण त्याचा कोणालाच पत्ताही नव्हता. ती रात्री उशिरा एकटीच बाल्कनीत उभी राहायची. मनात हजारो विचार, पण कोणाशी बोलणार? तिचा संसार सुंदर होता, पण आतून पोकळ वाटत होता. एके दिवशी समीर ऑफिसला गेला असताना स्नेहाच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून कॉल आला. स्नेहा मॅडम? आवाज शांत, पण थोडासा संशयास्पद वाटला. हो, कोण बोलतंय? तुमच्या नवऱ्याविषयी काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं. स्नेहा दचकली. म्हणजे? ते एका मुलीबरोबर खूप दिवसांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. ऑफिसमधले सगळेच माहीत आहे, पण तुम्हाला कळायला वेळ लागतोय. स्नेहाचा हात थरथरू लागला. तिला विश्वासच बसत नव्हता. समीर असा कसा वागू शकतो? ते हे सत्य स्वीकारायचं की नाकारायचं हेच तिला कळत नव्हतं. स्नेहाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही, पण आता तिला खात्री करायची होती. तिने समीरच्या ऑफिसजवळ नजर ठेवली. काही दिवसातच तिला समीर एका मुलीसोबत अनेक वेळा कॉफी कॅफेमध्ये जाताना दिसला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती विचार करत होती, हे नातं आता संपवायचं का? पण मग तिची मुलं, त्यांचं काय? ती थेट समीरसमोर उभी राहिली. सांग, कोण आहे ती? समीर गोंधळला, पण लगेचच म्हणाला, तुला काय वाटेल ते समज. तुझ्याकडे काहीही पुरावे नाहीत. त्या रात्री स्नेहा खूप रडली, पण त्याचवेळी तिला एक वेगळाच निर्धार जाणवला. स्नेहानं ठरवलं, ती आता स्वतःसाठी जगणार. तिला फॅशन डिझायनिंगची आवड होती. ती ऑनलाईन कोर्स करू लागली. थोड्याच दिवसात तिने स्वतःचं एक छोटंसं बुटीक सुरू केलं. सुरुवातीला लोक हसले, पण लवकरच तिनं पहिल्या महिन्यातच चांगली कमाई केली. समीरला हे कळताच त्याला धक्का बसला. हे कधी सुरू केलंस? त्यानं विचारलं. जेव्हा तुझ्या आयुष्यात दुसरी कोणी आली. समीर शांत झाला. त्याला या उत्तराची अपेक्षाच नव्हती. समीरला आता जाणवत होतं की त्यानं किती मोठी चूक केली. एके दिवशी तो स्नेहाच्या बुटीकमध्ये गेला. तिथे तो गुपचूप तिचं काम पाहत बसला. तिने किती मेहनतीनं सगळं उभारलं होतं हे पाहून त्याला अपराधीपणासारखं वाटलं. रात्री तो तिला म्हणाला, माझी मोठी चूक झाली. मी तुला गृहीत धरलं, पण आता कळतंय की मीच हरवत होतो. स्नेहाने एक दीर्घ श्वास घेतला. हे बोलणं खूप उशिरा आलंय समीर. समीरने तिला घट्ट पकडलं. एक संधी देशील? स्नेहाने थोडा वेळ विचार केला. तिनं स्वतःचं एक आयुष्य उभं केलं होतं, पण संसारही तसाच राहू द्यायचा होता का? ती हसली, पण तिचा निर्णय स्पष्ट होता. मी आता स्वतःच्या स्वप्नांसोबत तडजोड करणार नाही. संसार टिकवायचा की नाही हे तू ठरवायचं. समीरचं डोकं खाली झुकलं. त्याला समजलं, प्रेम फक्त शब्दांनी नाही तर कृतीतून टिकतं. स्नेहाने स्वतःचा आदर टिकवला आणि तिच्या निर्णयाने समीरलाही स्वतःला सुधारायची संधी दिली. कधीकधी संसार वाचवण्यासाठी आधी स्वतःला शोधावं लागतं. प्रेम एक katha, प्रेमाचा प्रत्येक रंग.
कथा आवडली लाईक करा, तुमच्या भावना कमेंटमध्ये शेअर करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. नवीन कथांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. प्रेम अनुभवा, जगा आणि शेअर करा. धन्यवाद.